दशावतार नाट्यप्रयोग कार्यक्रम खरं पाहिलं तर मला वाटतं उद्या पण प्रयोग आहे आणि 31 तारखेला सुद्धा आपल्या हेगडे भवनला प्रयोग म्हणजे आम्हीच ठेवलेला आहे. आजचा पण आहे आणि हेगडे भवनला 31 तारखेला सुद्धा आहे. तो 31 तारखेला स्पेशल 10 वगैरे त्या भागातील लोकांसाठी ठेवला आहे. आणि मला माहीत होतं की आज कार्यक्रम ठेवला तरी तो हाऊसफुल होणार, म्हणून तिकडच्या लोकांना इकडे येताना येणार, म्हणून त्या लोकांना स्पेशली तिकडे तो कार्यक्रम ठेवला आहे. खरं पाहिलं तर दशावतारी लोकांचा कार्यक्रम पाहणं म्हणजे एक भाग्यच लागते आणि त्या सीझनमध्ये बघणं ते तर फार वेगळं असतं. नाटक बघताना नाटकाचा कलावंत आणि दशावतारचा कलावंत, खरं पाहिलं तर याचा मूळ पाया या नाटकाचा दशावतार या माध्यमातूनच तयार झालेला आहे. कारण दशावतारामध्ये जे काय स्त्री पात्र असतात ते सर्व पुरुष लोकच एक या दशावतारामध्ये करत असतात आणि ती परंपरा म्हणजे जी परंपरा नाटकाच्या सुरुवातीपासून उभी राहिली ती परंपरा दशावतारामध्ये मोडली जाते. पण एक आहे, कोकणातील लोकांसाठी दशावतार हा वेगळ्या पद्धतीचं एक वेगळं आकर्षण असतं आणि पहिल्यांदाच या ऐरोलीमध्ये हा प्रयोग होतोय, पहिलाच प्रयोग आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही या भागातील सर्व लोक पाहताय. मी कलिंगण यांचा आभार मानतो. कलिंगण साहेब, आता हा टप्पा ह्या इथपर्यंत आलाय, पुढच्या वर्षी तुम्ही याल तेव्हा आम्हाला थोडा अंदाज नव्हता किती लोक येतील काय येतील, पण पुढच्या वर्षी खास करून तुम्हाला बोलवतो आणि हा टप्पा थोडा, हा स्टेज अजून 100 फूट मागे जायला आणि त्या संपूर्ण याच्यामध्ये लोक बसलेले असतील. आम्हाला भीती पडली होती की आज पण पाऊस पडतो का नाही, पडतो का काय, पण कोकणामध्ये पाऊस पडतो, पण कोकणातली लोक इथं आले आहेत म्हणून आज पाऊस पडला नाही. तुमचा अवतार त्यांना पाहायचा होता, पावसाने पण तुमचा अवतार बघायचं होतं म्हणून सर्व लोकांना थांबवला. परत तुमचं सर्वांचं मी आभार मानतो. आलात, तुमची आम्हाला सेवा करायला दिला, तुम्ही आमच्या इथल्या लोकांना चांगला प्रयोग दाखवला. मला पूर्ण नाटक दशावतार पाहायचं आहे. मी शुक्रवारच्या दिवशी खास करून मी वेळ काढलाय थिएटर ते आपल्या हेगडे भवनला आणि मी पाहणार आहे. परत एकदा तुमचं सर्वांचा आभार. असेच लोकसेवा, लोकांचं मनोरंजन करत जा. शेवटी आजच्या या युगामध्ये मनोरंजन, हसणं हे फार कमी झालं आहे. आपल्यामध्ये दुःख हे जास्त आपल्या वाटायला येत आहे. पण अशा दशावताराच्या माध्यमातून तेवढा का कालखंड होणार, लोकांमध्ये हसणवारी करून लोकांना हसवून एक वेगळं तुम्ही लोकांमध्ये एक मनामध्ये वेगळी भावना तयार करता, त्याबद्दल तुमचं परत आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.